नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या पेडगाव हिंदकेसरी मैदान, मानाचं हिंदकेसरी मित्रांनो मैदान उद्या संपन्न होत आहे. या मैदानात रती महारथी टॉपच्या नंदी मित्रांनो आपल्याला दिसणार आहेत. उद्या दशम हिंदकेसरी बकासूर आणि घोटचा छोटा सर्जा एवन जोडी मित्रांनो आपला पलताना दिसणार आहे गट क्रमांक 88मध्ये तास क्रमांक 8वरती. तर मित्रांनो, उद्या samrajya देखील, बकासूरचा छोटा भाऊ samrajya देखील आपला पलताना दिसणार आहे. samrajyaचा उद्या पायरा आहे फायटर. फायटर आणि samrajya ही मित्रांनो उद्या आपलं जोडी पळताना दिसणार आहे. तर नक्की कोणत्या गटात ही जोडी पळणार आहे? तर गट क्रमांक 55मध्ये तास क्रमांक 3वरती samrajya आणि फायटर ही आपलं जोडी आपलं पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, मथुर आणि राजा आपलं गट क्रमांक 82मध्ये तास क्रमांक 3वरून पळताना दिसणार आहे. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती नेहमी येत असतात. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि उद्याच्या मैदानासाठी सर्व नंदींना खूप खूप शुभेच्छा.